तो गाड़ी के ऊपर आ गया.
अरे, आपला गमछा कुठे? पालघर में काम करने का बड़ा सुकून आणि आपल्या महिलांना बाहेरचे लोक येऊन काय काय करतात एनजीओ बेनजीओ तुमच्या इथे. हे बाहेर आहे. हे आत आहे. नमस्कार, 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 नमस्कार ताई, नमस्कार, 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 नमस्कार ताई. नमस्कार, नमस्कार.
प्रत्येक बँकेत माझ्या महिला बहिणी 80% राहतात आणि पुरुष फक्त 10%, 20% राहतात. म्हणून महिलांना बँक काय ती माहीत नव्हती, पण मोदी साहेबांनी झिरो बॅलन्सची आपल्याला खाती खोलायला लावली, बचत गटाचा योजना दिल्या आणि मग आपल्या महिलांना बँकेत काय व्यवहार चालतो तो सगळ्या आपल्या महिलांना माहीत झाला आणि त्याच्यामुळे महिला आपल्या सक्षम झाल्या. बँकेत कुठला व्यवहार असेल, कुठल्या ऑफिसमध्ये जातात. त्याच्यापूर्वी महिला कधी जात नव्हत्या. आता आपल्या ज्या महिला भगिनी आहेत आमदार, त्या तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचा आगमन झालेलं आहे. आपण सगळ्यांनी घोषणा द्यायची, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
तिळगुळ आणलेला ना, म्हणून पैसे दिले ना. तिळगुळ घ्या आणि गोड बोला सगळ्यांनी. छान, मस्त. चला, येऊ का?
या ठिकाणी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार ताई.
आपल्या माननीय सीताताई वाघ, महिला अध्यक्ष, प्रदेश महिला अध्यक्ष इथे उपस्थित, त्यांचा मी तालुक्याच्या स्वागत करतोय.
अच्छा, बाहेर
भारतीय जनता पार्टीचा. सर्वांनी घोषणा द्या. भारत माता की, भारत माता की.
नमस्कार.
चित्राताई आगे बढ़ो.
चित्राताई आगे बढ़ो. स्सीताई वाघ महिला मोर्चाच्या यांचं विक्रमगड तालुक्यात स्वागत. प्रतिमा पूजन माननीय जिल्हाध्यक्ष माननीय सर्वांना विनंती करतोय, टाळ्यांच्या गजरात ताईंचं स्वागत करायचं आहे. एक धडाडीचं नेतृत्व आमच्या चित्राताई वाघ. त्यानंतर चित्राताई आगे बढ़ो, चित्राताई आगे बढ़ो, माननीय दीपकजी पावडे.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.
त्यानंतर आमच्या जिल्ह्याचे कृषी सभापती माननीय संदीपजी पावडे इथे उपस्थित आहेत, यांचं स्वागत सौ सिंधुताई भोये
पंचायती आहेत, त्याचप्रमाणे 3 ग्रामदान आहेत. मागच्या आशीर्वादामुळे आपण विधानसभेत आणि लोकसभेत प्रचंड अशी भरारी मारलेली आहे. मागच्या लोकसभेला आपल्या विक्रमगड तालुक्यातून 35,000 मतदान आपण दिलं होतं, त्यापैकी साधारणतः, परंतु पुढच्या विधानसभेच्या वेळेस, आता झालेल्या मागच्या विधानसभेच्या वेळेस आपले आदरणीय आमदार.